नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बरेच पशुपालक मला सतत विचारतात की सर्वात चांगले जंतनाशक कोणते आहे, त्याची माहिती सांगा. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्या जनावरांना होणारे जे जंत आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि जंत वेगवेगळे असल्यामुळे आपण वेगवेगळी औषधे वापरतो, पण या सर्व प्रकारच्या जंतांवर एकच औषध वापरून आपण आपल्या जनावराचे पूर्णपणे जंत निर्मूलन करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जे औषध सांगणार आहे त्याचा कसलाही साईड इफेक्ट आपल्या जनावरांना किंवा आपल्या जनावरांना कसलाही त्रास त्याचा होणार नाही. तर मित्रांनो, सर्व प्रकारच्या इंटरनल व एक्सटर्नल जंतांवर म्हणजे आतील व बाहेरील जे जंत आहेत त्या सर्व जंतांवर एकच औषध उत्तमरित्या काम करते आणि ते म्हणजे डेक्टोमॅक्स हे इंजेक्शन आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, या डेक्टोमॅक्स इंजेक्शनची संपूर्ण माहिती बघण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन हे आहे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता मित्रांनो, माझ्या हातामध्ये हे डेक्टोमॅक्स इंजेक्शन तुम्ही बघत आहात. या इंजेक्शनची किंमत जास्त आहे इतर इंजेक्शनपेक्षा, पण हे इंजेक्शन जनावरांच्या अंगावरील गोचीड, पिसवा, लहान वासराच्या अंगावरील जे लहान लहान परजीवी असतात त्यांच्यापासून अगदी सहजपणे त्या कालवडींचे किंवा वासरांचे संरक्षण हे इंजेक्शन करते. त्याचबरोबर हे इंजेक्शन जनावरांच्या पोटातील जे जंत असतात, गोलक्रमी जंत असतात, पट्टक्रमी जंत असतात, डोळ्यातील जंत असतात, लंगवर्म म्हणजेच जनावरांच्या फुफ्फुसामध्ये जे जंत असतात त्यांचेसुद्धा निर्मूलन या इंजेक्शनने होते. मित्रांनो, आता प्रत्येक प्रकारच्या जंतावर हे इंजेक्शन कसे काम करते ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. पशुपालक मित्रांनो, हे जे डेक्टोमॅक्स इंजेक्शन आहे ते एकूण 7 ते 8 प्रकारच्या जंताचे आणि परजीवींचे निर्मूलन करते. आता त्याची संपूर्ण माहिती आता आपण बघू. मित्रांनो, सुरुवातीचा जो जंताचा प्रकार आहे तो आहे ग्रब्स व वार्बज या प्रकारचा आहे. मित्रांनो, या प्रकारच्या जंताचे विशेष अशी खासियत आहे ती म्हणजे याची निर्मिती पावसाळ्यामध्ये होते आणि हे जंत ॲक्टिव्ह कधी होतात तर उन्हाळ्यामध्ये, आणि उन्हाळ्यामध्ये ते पूर्ण ताकदीने ॲक्टिव्ह होतात. मित्रांनो, या प्रकारच्या जंत काय करतात की एखादा आजार जनावरांच्या पूर्ण शरीरामध्ये पोहोचवण्याचे काम हे ग्रब्स व वार्बज नावाचे जे जंत असतात ते करतात. म्हणून यांच्या संपूर्ण निर्मूलनासाठी आपण डेक्टोमॅक्स इंजेक्शनचा वापर करणे गरजेचं आहे. आता जंताचा जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे I वर्म हा आहे. मित्रांनो, हा जो जंताचा प्रकार आहे तो जनावरांच्या साधारण बघायला गेलं तर डोळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि हे जंत आपल्या जनावराच्या डोळ्यात असतील तर जनावराच्या डोळ्यातून सतत पाणी गळणे, कधीकधी डोळ्यावर पांढरा पडदासुद्धा येतो. त्यामुळे त्या जनावरांना हळूहळू कमी दिसू लागते. त्यामुळे अशा प्रकारच्या जंताचे निर्मूलनसुद्धा हे डेक्टोमॅक्स इंजेक्शन अगदी सहजपणे करते. आता तिसरा जो जंताचा प्रकार आहे तो आहे गोलक्रमी जंत, त्यालाच आपण राऊंड वर्मसुद्धा म्हणतो. हा जो जंताचा प्रकार आहे अगदी घातक आहे, कारण हे जंत जर आपल्या जनावराच्या शरीरात असतील तर आपल्या जनावराचे वजन हे एकदम झपाट्याने कमी होते आणि हे जंत आपल्या दुधाच्या जनावराच्या शरीरात जर असतील तर त्या जनावराचे दूधसुद्धा खूपच एकदम कमी होते. हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की हे कशामुळे झाले आहे. त्याचबरोबर जर या प्रकारचे जंत आपल्या लहान वासरांना झाले तर त्या वासरांना पातळ जुलाब कायमच लागलेला असतो, त्याचे पातळ जुलाब कमीच होत नाही. मग मित्रांनो, एवढ्या घातक जंताचे निर्मूलन साध्या औषधाने होणे शक्य नसते. त्यामुळे या डेक्टोमॅक्स इंजेक्शनने या राऊंड वर्म जंताचे पूर्णपणे निर्मूलन आपण करू शकतो. पशुपालक मित्रांनो, जनावरांच्या शरीरातील पुढचा जो जंताचा प्रकार आहे तो म्हणजे लंग्ज वर्म हा आहे. मित्रांनो, या प्रकारचे जंत हे जनावराच्या फुफ्फुसामध्ये असतात. ते काय करतात की जनावराची श्वसनाची जी प्रक्रिया असते त्यावर याचा विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे काय होते की जनावरांना सर्दी होणे, जास्त करून या प्रकारात जंत लहान वासरे व शेळ्या मेंढ्यामध्ये जास्त आपल्याला बघायला मिळतात आणि यांचे निर्मूलन हे डेक्टोमॅक्स इंजेक्शन एकदम चांगल्या प्रकारे करते. आता पुढचा जो जंताचा प्रकार आहे मित्रांनो, तो कशा प्रकारचा आहे की परजीवी प्रकारचा आहे आणि तो आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अगदी सर्वजणच बरेच पशुपालक या परजीवीने त्रस्त झालेले आहेत आणि तो आहे गोचीड व पिसवा हा आहे मित्रांनो. आता बरेच सारखे विचारतात की आमच्याकडे असणाऱ्या लहान कालवडीला खूपच पिसवा झालेल्या आहेत, यासाठी आम्ही खूप उपाय केले पण पिसवा कमी होत नाहीत. मग मित्रांनो, पिसवा झाल्यावर आपल्या जनावरांना जे त्वचेचे आजार असतात ते खूप लवकर वाढत असतात.
मित्रांनो, आपल्या जनावरांच्या अंगावर गोचीड असतील तर आपल्या जनावरांना थायलेरिया, बबेसिया यासारखे प्रोटोझोल जे आजार असतात ते होण्याची एकदम जास्त शक्यता असते. मग अशा वेळेस आपण या डेक्टोमॅक्स इंजेक्शनचाच वापर का करायचा तुम्हाला थोडक्यात सांगतो की बरेच जण काय करतात की जनावरांना गोचीड झाले असेल, पिसवा झाले असेल तर आयव्हरमेक्टिन कंटेन्स असणारे इंजेक्शन देतात. आता त्या इंजेक्शनने गोचीड कमी होतात पण पिसवा कमी होत नाहीत. त्याचबरोबर त्या जे आयव्हरमेक्टिन इंजेक्शन आहे ना ते जनावराला जास्त इरिटेशन करते, त्यामुळे त्याला जास्त त्रास होतो. पण या डेक्टोमॅक्स इंजेक्शनचे जास्त इरिटेशन होत नाही, त्यामुळे आपण डेक्टोमॅक्स इंजेक्शनचा वापर करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपण जे इंजेक्शन आहे डेक्टोमॅक्स याचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे की या डेक्टोमॅक्स इंजेक्शनचा वापर कसा करावा, कुठे करावा आणि किती प्रमाणात करावा याची संपूर्ण माहिती तुम्हाला असावी म्हणून एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. पशुपालक मित्रांनो, तुमच्या जनावरांना चामखीळ असेल तरीसुद्धा या डेक्टोमॅक्सच्या वापराने आपल्या जनावरांची चामखीळ आपण थांबवू शकतो, कमी करू शकतो. त्याचबरोबर गोचीड, पिसवा यासारखे परजीवी तर 0 मिनिटात या इंजेक्शनमुळे जातात मित्रांनो. आणि रेग्युलर जर आपण कंटिन्यू प्रत्येक महिन्याला जर याचा वापर केला तर आपली जनावरे आजारी पडत नाहीत. मित्रांनो, विशेष करून लहान वासरे, शेळ्या, मेंढ्या यांच्यामध्ये याचा वापर खूप फायद्याचा ठरतो, कारण या लहान वासरांमध्ये जंताचे प्रमाण व परजीवींचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होत नसते. म्हणून आपण जर लहान वासरांमध्ये या डेक्टोमॅक्स इंजेक्शनचा वापर केला तर त्या वासराच्या अंगावर एक प्रकारची वेगळीच अशी चमक आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा फायदा या इंजेक्शनचा हा आहे की आपल्या जनावरांनी जो चारा आणि खुराक जो खाल्लेला असतो त्याचे मांसामध्ये रूपांतर करण्याची क्षमता या इंजेक्शनमध्ये आहे. त्यामुळे जनावरांचे वजन काय होते, झपाट्याने वाढते आणि अशा प्रकारे खूप असे फायदे या डेक्टोमॅक्स इंजेक्शनच्या वापराने आपले होतात. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, याचा वापर करत असताना याचे प्रमाण हे 50 किलो वजनाच्या जनावराला 1 मिली हे औषध आपण वापरायचे. म्हणजे समजा तुमचे जनावर, तुमच्याकडे असणारी जी गाय आहे तर ती 400 ते 500 किलो वजनाची जर असेल तर तिला 10 मिली हे डेक्टोमॅक्स आपण इंजेक्शन वापरायचे. समजा तुमची लहान कालवड असेल 4 महिन्याची, 3 महिन्याची, तर त्या कालवडीला वजनाप्रमाणे समजा 2 ते 5 मिलीपर्यंत आपण याचा वापर करू शकतो मित्रांनो. आणि हे इंजेक्शन तुम्ही इंट्रामस्क्युलर देऊ शकता आणि सबकटसुद्धा देऊ शकता, म्हणजे मांसामध्ये डायरेक्ट इंजेक्शन देऊ शकता आणि चामडा ओढूनसुद्धा देऊ शकता. शक्यतो आपण काय करायचे की सबकटच द्यायचे, कातडीखालीच इंजेक्शन द्यायचं आहे, कारण या असा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट मिळतो. तर मित्रांनो, हे जे इंजेक्शन आहे या डेक्टोमॅक्स इंजेक्शनचा जर वापर करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे किंवा त्यांच्यामार्फतच या इंजेक्शनचा वापर करणे एकदम गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.